नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. आताच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक बांधकाम विभाग या भरतीबाबतचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील माहिती पाहू शकता. ही जी अपडेट आहे ती PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागातील सर्वच पदांची मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या पदासाठी परीक्षा दिलेली असेल त्या पदाची तुम्ही मेरिट लिस्ट या mahapwd.com या वेबसाईटवर येऊन डाउनलोड करून पाहू शकता. आणि तसेच तुम्हाला ही जी लिंक आहे ती मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल आणि टेलिग्राम चॅनलवरही देऊन देईल. त्या ठिकाणाहून तुम्हाला अतिशय सोयीस्कर होईल. डायरेक्ट तुम्ही या वेबसाईटवर येऊन तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्याचा निकाल या ठिकाणी येऊन पाहू शकता. या ठिकाणी सर्वात खालच्या पदापासून आपण सुरुवात करूया. Exam result merit list post peon, cleaner, driver, senior clerk non technical, laboratory assistant technical, garden supervisor technical, stenographer lower grade, stenographer higher grade, assistant junior architect group C, त्यानंतर civil engineer assistant group C, त्यानंतर junior architect group B non gazetted, junior engineer electrical, junior engineer civil या सर्व पदांचा निकाल ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेला आहे. आता जर तुम्ही एखाद्या पदावर क्लिक केलात, समजा हे पिऊनचं पद आहे आणि या पिऊनच्या पदावर जर क्लिक केलात तर अशा पद्धतीची PDF file तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल आणि या ठिकाणी अशा पद्धतीचा PDF तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर या ठिकाणी देण्यात आलेला आहे, त्यानंतर रोल नंबर देण्यात आलेला आहे, ॲप्लिकंट नेम देण्यात आलेला आहे, सर्व विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी देण्यात आली आहेत आणि मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची ही या ठिकाणी मार्क या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ही जी तुमची परीक्षा होती ती 200 मार्काची परीक्षा होती मित्रांनो आणि 200 पैकी किती मार्क्स या ठिकाणी हायेस्ट आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 174 मार्क या ठिकाणी हायेस्ट आहेत आणि अशा प्रकारे पिऊनसाठीची ही जी PDF file आहे ती 359 पेजेसची आहे आणि या ठिकाणी एकूण 11,819 विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर तुमचं या फाईलमध्ये नाव जे आहे ते सर्च करायचं आहे आणि तुमच्या नावापुढे किती मार्क्स पडलेले आहेत ते पाहायचं आहे. तर अशाच पद्धतीनं संपूर्ण पदांची जी लिस्ट आहे ती देण्यात आलेली आहे आणि तुम्हाला तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या पदाची लिस्ट अशाच पद्धतीनं तुम्हाला डाउनलोड करून पाहावी लागणार आहे आणि त्या PDF मध्ये तुमचं नाव असेल तर त्या ठिकाणी तुमचे मार्क्स या ठिकाणी अशा पद्धतीने देण्यात आलेले आहेत आणि तुम्ही पाहून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीची आपण महत्त्वाची माहिती mahapwd.com या वेबसाईटवर येऊन म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभागाची 2109 जागेसाठी निघालेली जाहिरातीबाबतची ही निकालासंदर्भातली माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला ही लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल आणि टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पदांचे निकाल या ठिकाणी लिंकवर येऊन पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.